आजच्या एपिसोडमध्ये रविराज किल्लेदार जाब विचारण्यासाठी सुभेदारच्या वाड्यावर गेले, पण तिकडे ते खूप संतापलेले. मग ते रागात घरी निघाले आणि सायली त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होती. रविराज जावई सुभेदारांचे त्यांना वाईट वाटले राव. पूर्णा आजी खूप उदास झाली. सायली मायाला बाबांच्या विरोधात बोलत होती, पण शेवटी ती मुलगी एन वाय ना म्हणून. नंतर सायली पूर्णा आजीला समजावत होती आणि त्यामध्ये सायली आणि तन्वीमध्ये बाचाबाची झाली. एका साईडला महिपत वकिलांना बोलतोय, तुम्ही डिग्री घेऊन काय उपटले? माहितपतची पोरगी जेलमध्ये असल्यामुळे तो खूप संतापलेला. शेवटी वकिलाला धमकी दिली की माझ्या पोरीला सोडव, नाहीतर पवार तू तोंड नको दाखवू. यानंतर तिकडेच महिपतने रविराजची कॉलर पकडली आणि रविराजचा इगो हर्ट झाला. त्यांना त्याला चांगला उत्तर दिलं. नागराज रागत बोलून गेला, तू दहा खून केले तरी पण तू ते मॅनेज केलेस आणि लेकीचा एक खून तुला वाचवता नाही आला. महिपत निराश झालेला. सुभेदारच्या घरात तन्वी मस्त चिलमध्ये जेवणाच्या टेबलवर बसलेली. सायलीने तिला कोशिंबीर करावयास सांगितली. मग तुम्ही तिचा चेहरा बघतच असाल. थोड्या टाईममध्ये तन्वीला महिपतचा कॉल आला, पण तिने तो उचलला नाही. त्याचवेळी सायली बाहेर अर्जुनकडे जाण्यास निघून गेली. ते तुम्हाला पुढे समजेल, टेन्शन नका घेऊ. सायलीच्या मागोमाग तिचा पाठलाग करत तन्वी सुद्धा गेली. कुठे नक्की सायली जात असेल, एवढं काय रहस्य असेल पाहूयात. तन्वीच्या अंगात लय किडे आहेत राव. महिपतचा कॉल नाही उचलला नाही, तिचे लागणार नंतर. अर्जुन, सायली, चैतन्य एका माणसाकडे आले जो आश्रमाच्या जवळ कामाला होता, पण त्याने त्यांना हाक लावून लावले. मग त्यांनी अजून दुसरीकडे चौकशी केली. ती छान काकी होत्या, त्यांनी त्यांना आतमध्ये बोलावलं. तन्वी कान लावून ऐकत होती, नुसते किडे अंगामध्ये. अर्जुनने विचारलं, खून झाला तेव्हा तुम्हाला काही विचित्र माणसं दिसले का? त्या माणसांनी नकार दिला. तन्वी ऐकताना पूर्ण आईचा कॉल आला आणि तिला तिकडून जावं लागलं घरी. तन्वी चिडून ठक झाली. ती जी काकीच्या घरी आलेले त्याच्या मुलाने एक क्लू दिला, आता बघूया त्याचा फायदा होतोय काय. तन्वी घरी असल्यामुळे तिने त्याचा फायदा घेत अर्जुनची रूम चेक केली, पण तेवढ्यात अर्जुन पण घरी आला. पण अर्जुन आणि सायलीने तिला पकडलं की नाही ते आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया. त्याअगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.